ए नाही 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 लागल. काय घातले बाबा.
एका छाती लात मारलो ना, उघडा पडशील तिकडा. अरे पोरा
जय हिंद, जय महाराष्ट्र. भावांनो, कशा सगळे बरे आहात ना? पुन्हा एकदा आकाश धुमाल 9857 या चॅनलवरती. आजचा ब्लॉग म्हणजे असा आहे का आज आपण कुठं आहोत माहिती आहे का? आज आहोत आपण रबाळेमध्ये. पाहू शकता आपल्यासोबत कोण आहे, पुन्हा एकदा मॅक्स आणि त्यासोबत आपला नाव काय, वंश, वंश आणि एक आहे आपला रोहित भोले, तो पुन्हा एकदा धावतोय. तर बघू आता आम्ही चाललोय, नाईटचा प्लॅन केलोय. तर कुठे चाललोय आपण? ए आज आपण कुठं चाललोय बाबा? ए कुठं चाललोय आपण आज?
आपण चाललो आज नाशिक.
नाशिकला कुठे?
नाशिकला आता बघू, पुढचा प्रोग्राम पुढं बघू.
अच्छा, काय बोलतो वंश, कसा वाटतंय आज आमच्यासोबत येऊन?
एन्जॉय वाटतं भाई, एन्जॉय.
आज बघ ना भाई, आज सुमसाम रस्ता आहे. रोहित काय धावतोय भाई? पहिल्या ब्लॉकला त्याला वाटतं तुम्ही एकदम हे करून टाकलाय. पुन्हा एकदा त्यांची जोडी जमली वाटतं. रोहित काय बोलतो, काय विषय भाई? नाराज झाला भाई तू? अरे काढ ना. अजून दोन मेंबर आले. तो बोलला तो सूरज चव्हाण, सॉरी सूरज धुर्वे. आणि कोण आहे सोबत? पवन आहेस ना बाबा, कुठे आहेस पवन? पवनला विश करा, कारण की पवनचा हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे बाबा पुन्हा एकदा. ओके चला, आता आम्ही दोन धन्नो काढलेत आमच्या, बघू. काय बोलतो रोहित, कुठं जायचं तुला?
बोल ना गाय.
गाडी बघा आम्हाला, या गाडीमध्ये जायचं आम्हाला नाशिकला. बघू चला. स्टॉप घेतला आम्ही, CNG भरतोय. पाहू शकता. जय श्रीराम.
जय श्रीराम.
हा,
वो राम का नहीं, वो किसी काम का नहीं.
जय श्रीराम. पाहू शकता काय हे बंद काय, पाहू शकता नाईटचा टायमिंग आहे. आम्ही निघलोय रिक्षामध्ये, ते पण खूप रिस्की आहे आणि खूप रिस्क घेऊन निघलोय आम्ही. आम्हाला स्वतःला माहिती आहे, कारण की हे सगळं चुकीचं आहे. कारण काय आमच्या मित्राही आज आम्हाला फसवला, कारण ते बोलले का आपण फोर व्हीलरमध्ये जाऊ आणि फोर व्हीलरचा अरेंज नाही झालं. त्यामुळे माझ्या एका मित्रांनी त्याच्या आज बोलला देवीचं दर्शन करायचं म्हटलं तर त्यांनी रिक्षा काढली. तर पाहू शकता हे सगळे आम्ही चाललोय. ते आता आमची हालत काय होणार आहे काय नाही ते आम्हालाच माहीत. आता 7 तासाचा प्रवास आहे, या बघू. फायनली गाईज पाहू शकता रात्रीचे वाजले 3. तर आता आम्ही गाडी चालवतोय, अजून कासारा घाट जवळ पोहोचलोय नाही.
ड्रायव्हरचा थोबड दाखव.
हा ड्रायव्हर फक्त बघा बघा, एवढ्या रातची आम्ही गाडी चालवतोय. पाहू शकता काय, हे बघा सगळे झोपले गँग. काय बघू, देवीच्या दर्शनाला जायचं, जोपर्यंत जात नाही तोपर्यंत काय मला बरं वाटत नाही, कारण की ड्रायव्हर लय बेकार आहे गाडी चालवतोय. चल चल चल, मी दाखवतो, चल भाई, नको तू हात नको चालू भाई.
फायनली गायज, आम्ही थांबलोय आता. कसारा घाट वाटतं क्रॉस केला या नाही केला, मला पण नाही माहीत. आता रात्रीचे वाजले 4, पाहू शकता. आता ऑन the way आता आम्ही निघलोय. 4 वाजले. हो, तुमचा टी ब्रेक, चाय घेऊ, चाय घेऊ आता. एक चाय पिऊ आणि जाऊ. हे बघू शकता, तो एक बघा गुलब्या कसा झोपलाय. ठीक आहे, या काय घेतो? चाय. चाय. निघायचं का आता?
हा भाई, चला.
जय शिवराय भावा, चला. ओम साई, जय साई.
निघो. ओम साई, जय साई भाई. चले सुलेमान.
हा भाई, चल ना भाई.
चल, म्हणून तुझं लग्न होत नाही हं लवकर. ए बाबा.
घे ना चांगल्या प्लेसवर भाई.
बोल ना भाई, बोल ना, काय बोलतो?
वणीच्या गडावर कोण ग उभी, राखण करते सत्यशृंगी.
इथे. काय बोलतो?
हा.
आता फायनली दुसरा स्टॉप घेतला आम्ही. तर आता इगतपुरी जवळ थांबलोय. तर गाडी थांबले, थोडा थोडा शेकोटी घेतो, कारण की खूप थंडी आहे ही. बघा आमच्या हालत.
शेकून घेतोय यो.
शेकोटी घेतोय.
जास्त काही शेकत नाही.
सेकंड स्टॉप आहे आमचा. ओके.
तुमच्या बहिणी.
आज फायनली काय, ज्या वेळेची आम्ही वाट पाहत होतो ती वेळ आलेली आहे. फायनली आमच्यापासून देवीचं स्थान ओनली 10 किलोमीटर आहे. आम्ही पोचलोय. ओके, बघा काय व्ह्यूज बघा इकडचा, एकदम अतिशय असा सुंदर व्ह्यू आहे. फायनली गायज, गड चढत आहे आम्ही. तर आता गाडी जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत चढू, त्यानंतर बघू. ओके, या. अजून खूप म्हणजे असा 9 किलोमीटर गड आहे, तो गड चढायला लागेल, तेव्हा कुठेतरी आपण जाऊ.
बघूया. शकता काय किती वरती आलोय मी आणि हा तो व्ह्यू आई सप्तशृंगी देवी माता याचा. अजून काही मी गड चढलेलो नाही आहे, हा फक्त नॉर्मलचा पाया आहे. पाहू शकता किती वरती असा हा गड आहे. बापरे, व्ह्यू पहा गायच. फायनली गायज देवीच्या पायथ्याशी आलो. पाहू शकता श्री सप्तशृंगी निवासन देवी, हा देवीचा कमान आहे. तर आता आपल्याला जायचं अजून वरी, ठीक आहे, या बघूया. फायनली पोचलो.